नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मसाला दूध. आता कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की मसाला दूध आलंच. असं काय नाही की कोजागिरी पौर्णिमेलाच हे दूध केलं पाहिजेत. हे दूध अतिशय पौष्टिक आहे, कधीही करून याचा स्वाद तुम्ही घेऊ शकता. चला तर मग एकदम पौष्टिक असं मसाला दूध पाहूता. त्याच्यासाठी सुरुवातीला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत काजू, बदाम, पिस्ता, नंतर केशर काड्या, थोडीशी हळद आणि सुंठ. काजू बदाम आपण थोडे थोडेसे घेतलेले आहेत, एक दहा ते पंधरा काजू आणि तेवढेच बदामसुद्धा घेतलेत. पिस्ते थोडेसे जास्त आहेत, पंचवीस एक आहेत. आता आपल्याला काय करायचे, काजू बदाम अगदी थोडेसे याच्यात भिजत घालायचे, म्हणजे सात ते आठ बदाम तेवढेच काजू पाण्यामध्ये घालून बाजूला ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी. तोपर्यंत काय करू, दुधाला छान उकळी करून घेऊ. तर एका कढईमध्ये मी एक लिटर इतकं दूध घातलेलं आहे. आज आपण दहा ते बारा जणा इतकं हे मसाला दूध तयार करणार आहोत. तर काय करायचे, सुरुवातीला छान अशी म या दुधाला उकळी फोडून घ्यायची आहे. हाय हीटवर करा आणि सारखं याला ढवळत राहायचं, म्हणजे कसं उकळी फुटते आणि तळालासुद्धा लागणार नाही. तर असं करत करत एक तीन ते चार मिनटामध्ये या दुधाला दणदणीत अशी उकळी फुटते. हाय हीटवर आपण गॅस ठेवल्याने उकळीही लवकर फुटते. आता काय करायचं आहे, थोडंसं याच्यामधलं दूध आपल्याला गरम झालं का बाजूला घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये केसर काड्या ह्या भिजत घालायच्या. तर दहा केसर काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तोपर्यंत काय करायचं आहे, दूध आपण बाजूला ठेवूत आणि इथं मसाल्यासाठी काजू आणि बदाम भाजून घेऊत. तर हलकंसं आपल्याला पॅन गरम होऊ द्यायचं आहे, त्याच्यात काजू आणि बदाम दोन्हीही घालून घ्यायचेत. तर आपण दहा ते पंधरा हे काजू बदाम भिजत घातलेत, तेवढेच इथं घेतलेले आहेत. हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचेत एक अर्ध्या मिनिटासाठी. नंतर त्याच्यामध्ये पिस्ता घालायचा आहे. पिस्तासुद्धा थोडासा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे इलायची. इलायचीचे जे वरचे टरफल असतात ना ते काढून घेतलेत आणि आतमधल्या बिया ह्या भाजून घेतलेल्या आहेत. तर आठ इलायची आहेत. तर पहा हलकेसे भाजून झाले, याला बाजूला ठेवूत आणि चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसवर दूध चढवायचं आहे. थंड झालं की मसाला आपल्याला चांगला असा वाटून घ्यायचा आहे. थोडीशी त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, सुंठ घालायची आहे. हळद त्याच्यामध्ये घालायची कारण गरमीची हळद असते आणि शरीरालासुद्धा चांगली असते, त्याच्यामुळं मी अगदी थोडीशी पाऊण चमच इतकी हळद याच्यामध्ये घालून या पद्धतीने याला वाटून घेतलेला आहे. तर थोडासा जाडसर असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, जे काजू बदाम आपण भिजत घातले होते ना ते सुद्धा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत आणि दोन पळ्या याच्यामध्ये दुधावरची जी साय आलेली असते ना ती घालून त्याचंसुद्धा एक पेस्ट तयार करून घ्यायचे. आता मसाला तयार आहे, पेस्टसुद्धा तयार आहे, केसर घातलेलं दूधसुद्धा आपलं तयार आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, दूध आपण उकळायला ठेवलं होतं ना, एक सात ते आठ मिनिट झाले तर तर दूध पाहू शकता तुम्ही, याला हलकासा दाटसरपणा आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता इथं साखर मी दीडशे ग्राम इतकी घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार थोडीशी कमी किंवा जास्त हे करू शकता, तुमच्या इच्छेनुसार आहे. थोडीशी जास्त लागत असेल तर थोडीशी जास्त घाला, कमी लागत असेल तर कमी घाला. तर पाहू शकता तुम्ही दूध आपलं एक सात ते आठ मिनिटामध्ये भरपूर असं आटलेलं आहे आणि दाटसरपणा आलेला आहे. सुरुवातीला पाहू शकता तुम्ही कढईमध्ये आपलं दूध हे कमी झालेलं आहे सुरुवातीपेक्षा. आता आपल्याला काय करायचं आहे, याला सारखं अजून एक दोन ते तीन मिनिटासाठी जेव्हा आपण साखर घालतो ना तेव्हा ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण केसर भिजत घातलं होतं ना ते या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. अजून एका मिनिटासाठी याला ढवळून घ्यायचं आणि आपण मसाला बाजूला ठेवला होता ना, म्हणजेच आपण काजूची आणि बदामाची पेस्ट करून बाजूला ठेवली होती ना दुधामधली, ती याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. तर त्याने काय होईल, एकदम दाटसरपणा येईल आपल्या दुधाला आणि खूप लवकर हे मसाला दूध आपलं तयार होईल. एकसारखा दाटसरपणा येतो त्यांनी. तुम्ही याच्याऐवजी इथं मिल्क पावडरसुद्धा वापरल्या तरीही चालेल किंवा हे वापरल्या तरीही चालेल. यांनी फक्त काय होतं, दुधाला एक दाटसरपणा येतो आणि मसाला दूध हे लवकर तयार होतं. तर पहा आपल्याला छान दाटसरपणा आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. हा मसाला जर तयार करून ठेवला ना तुम्ही तर एक तीन ते चार महिने याला काहीही होत नाही. फक्त आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. फ्रीजच्या बाहेर जर ठेवलं तर काय होईल, खूप गरम गरम असेल तेव्हा जर वाटलं असेल तर याला बुरशी यायला लागते किंवा बाहेर थंडीचं जर वातावरण असेल ना तरीही सुद्धा बुरशी खूप लवकर येते काजू बदाम असल्यामुळे. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, याला फ्रीजमध्ये ठेवायचं. जेव्हा तुम्हाला मसाला दूध प्यायची इच्छा झाली ना तेव्हा एक चम्मच तुम्ही एका ग्लासमध्ये घालून पा टाकल्या तरीही काही नाही, तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. आपण एक लिटर दुधासाठी दूध छान आपलं घट्ट झालं आहे तर आपण चार चमच इथं वापरलेला आहे. चार चमच मसाला घालून झाला. अजून एक दोन ते तीन मिनिटासाठी याला छान दणदणीत अशी उकळी फोडून घ्यायची. सारखं ढवळत राहायचं आहे कारण तळाला लागण्याची खूप शक्यता असते. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला, सारखं याला ढवळायचं. आणि तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण मसाला घातला आहे तर दुधाला एक सारखा आणि दाटसरपणा हा आलेला आहे आणि आपलं मसाला दूध हे तयार झालेलं आहे. या पद्धतीचं नक्की करून पहा आणि कुटुंबासोबत या दुधाचा आनंद तुम्हीसुद्धा नक्कीच घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.